नमस्कार, नर्मदे हर. ज्यांच्यामुळे आपलं हे यूट्यूब चॅनल सुरू झालं किंवा ज्यांच्यामुळे मी हे लिखाणाचे ऑडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली ते माझे काका श्री विष्णु सखाराम कुलकर्णी, चित्रकार, ज्यांचं वय आता नव्याण्णव वर्ष आहे. त्यांच्या कलादालनामध्ये आपण आता आलेलो आहोत. त्यांना मिळालेली जी विविध पुरस्कार आहेत ते आपण बघतोय. विश्वकर्मा क्रिएटिव्ह I college यांनी सन्मानपत्र दिलं आहे. रोटरी क्लबचं आहे. आपण बघू शकता अटल बिहारी वाजपेयी यांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. सोनिया गांधींसोबत काका उभे आहेत. हे काढलेलं जे चित्र आहे त्यांनी the transfer of power, सत्तांतर, हे आपल्या भारताच्या संसदेमध्ये लावलेलं आहे. हे किर्लोस्कर आले आहेत, इंद्रकुमार गुजराल आहेत, अशा अनेक मान्यवरांसोबत काकांनी काम केलेलं आहे. महादजी शिंदे यांचं चित्र आपण बघतोय, सुंदर असं. आपल्या सगळ्यांच्या लाडक्या लताबाई यांचं पण अतिशय सुंदर असं चित्र काकांनी काढलेलं आहे. हे ट्रान्सफर ऑफ पॉवर प्रसिद्ध चित्र आपण बघू शकताय. माउंट बॅटन नेहरूंना शपथ देत आहेत आणि अन्य काही सदस्य इथं उभे आहेत. सुंदर अशी चित्र हे बघा. याच्यामध्ये आपल्याला लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं एक वेगळं रूप बघायला मिळेल. या कलादालनामध्ये आपण आता आलेलो आहोत. रामाचं स्वयंवर, the tower अशी सगळी चित्र आहेत. तर काकांमुळे आपला हा ब्लॉग सुरू झाला. हे आहेत
कशाचा व्हिडिओ करतोस तू?
व्ही एस कुलकर्णी, विष्णू मामा आमचे, ज्यांच्यामुळे आपण हे सगळे रेकॉर्डिंग्स करतोय. मामा नमस्कार. नर्मदे हर. नर्मदे हर. तुमचं आता वय किती सांगा बरं आम्हाला.
माझं अठ्ठ्याण्णव.